नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SM School Teacher या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत संख्यावरील क्रिया घटक दुसरा संख्यावरील क्रिया आणि त्याच्यात एकूण आपल्याला पाहायचे 6 उपघटक, ते म्हणजेच बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार असे 4 उपघटक. त्याचबरोबर आपण ह्याच्यामध्ये पाहणार आहोत पदावली, त्याचबरोबर सहावा जो घटक असणार आहे तो संख्येचे विभाजक आणि विभाज्यतेच्या कसोट्या असे एकूण संख्यावरील क्रिया ह्याच्यामध्ये आपण एकूण 6 उपघटक पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ह्या संख्यावरील क्रिया ह्याच्यामधला आपला पहिला उपघटक असणार आहे. पहिला उपघटक आहे बेरीज. त्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये येणार वजाबाकी, त्याच्यानंतर गुणाकार, भागाकार असे एक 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 करून आपण उपघटक पाहणार आहोत. ह्याचाच अर्थ ह्या ज्या संख्यावरील क्रिया आहे, हा जो घटक आहे ह्याच्यावरती आपल्याला 6 व्हिडिओज मिळणार आहेत. एक एक व्हिडिओ एक एक उपघटकावरती असणार आहेत आणि त्या त्या उपघटकावरती विचारलेले परीक्षेमध्ये, शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये प्रश्न आपण एक एक करून पाहणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पहा, बेरीज आणि बेरीज कुणाची किती अंकीपर्यंत, तर तुम्हाला इथे दिसेल 7 अंकी संख्येपर्यंतच्या हातच्यांची बेरीज आणि त्याचबरोबर शाब्दिक उदाहरणे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पहा इथे तुम्हाला जर बेरीज ह्याच्या बाबतीत थोडक्यात जे नेमकं काय करावं लागेल हे तुम्हाला इथे बघायचं आहे. बघा, पहिला पॉईंट काय सांगतो, बेरीज करताना सर्व संख्या त्यांच्या स्थानानुसार अचूक एकाखाली एक मांडून घ्या, जे अत्यंत महत्त्वाचं आहे. बेरीज करत असताना ज्या संख्या आहेत त्या उजवीकडून डावीकडे एकाखाली एक पहिले तर मांडून घ्या, इकडे तिकडे झाले तर बेरीज चुकणार, हे पण लक्षात ठेवायचं आहे. आडव्या मांडणीने बेरीज करताना उजवीकडून इथे उजवीकडून डावीकडे या क्रमाने अंकांची बेरीज करा. उजवीकडून कुठे, डावीकडे. इथे तुम्हाला उजवीकडून डावीकडे बेरीज करायचे आहे. त्याच्यामध्ये थोडंफार इकडे तिकडे जरी झालंय, अंक इकडे तिकडे झाले तर बेरीज चुकणार आहे. पुढचा मुद्दा आहे पहा, हातचे मनात ठेवण्याची सवय करा. जो काही हातचा येत असेल, म्हणजे 10च्या वरती गेले की आपण हातचा पकडतो, हे जे आहे ते हातचा मनात ठेवण्याचा प्रयत्न करा. शक्य जेवढा होईल तेवढं सवय करायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे पहा, आता ह्याच्या बाबतीत फक्त हे टिप्स दिलेले आहेत, टिप्स किंवा हे वाचा म्हणून आपण इथे पाहतोय. फक्त तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे काय काळजी घ्यायची बेरीज करत असताना. पुढचा पॉईंट आहे 1 + 2 बरोबर 3, 3 + 4 बरोबर 7, 7 + 9 बरोबर 16. अशा प्रकारे किंवा याप्रमाणे अंकांच्या बेरजा करण्याचा भरपूर सराव करा. म्हणजे जे छोटे छोटे नंबर्स आहेत छोटे छोटे अंक आहेत ह्यांची बेरीज आपल्याला येते का हे तपासून पहा आणि वारंवार त्यांची प्रॅक्टिस करा आणि प्रॅक्टिस केल्यामुळेच तुम्हाला अतिशय सोपं जाणार आहे. कारण म्हणतात ना, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, आणि म्हणून सराव हा करत राहायचा आहे, त्याच्यानेच तुम्हाला अभ्यासाची सवयसुद्धा लागेल. मग पहा, ह्याच्यामध्ये तुम्हाला हे काही टिप्स दिलेले आहेत, बेरीज करत असतानाचे तुम्हाला काही टिप्स दिलेले आहेत, हे एवढेच आहेत. कारण बेरीज ह्याच्यावरती आपण डायरेक्ट पुढे पहा, बेरीज करत असताना तुम्हाला जे काही टिप्स द्यायचे ते इथे दिलेले आहेत. त्याच्यानंतर आपण पुढे डायरेक्ट पाहणार आहोत की ह्याच्यावरती आलेले प्रश्न कशा प्रकारे आहेत आणि ते एक एक आपण इथे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत, सोडवणार आहोत. मग चला तर आपण डायरेक्ट सुरुवात करूया. जे काही मागील वर्षाचे प्रश्न आहेत, ते प्रश्न कशा प्रकारे विचारलेले आहेत आणि अशाच प्रकारचे प्रश्न पुढे सुद्धा येणार आहेत आणि त्याच प्रकारची तयारी सुद्धा तुम्हाला करायची आहे. आणि म्हणून जे मागील प्रश्न आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि त्याच प्रकारचे तुम्हाला प्रॅक्टिस सुद्धा करायची आहे. पहा, पहिला प्रश्न तुम्हाला इथे दिसून येईल. पहिला प्रश्न काय सांगतो, 38,500, 38,500, सव्वा 38,500 अधिक 325 अधिक 175. आता पहा, 38,500 म्हणजेच 38,000 तर आपण लिहितो, 38,000 म्हणजेच त्याच्यावरती अजून 3 शून्य येणार, 38,000 पण 38,500 म्हणजेच पहा 1,000 केव्हा होतो तर 500 अधिक 500 केले म्हणजे 500 500 मिळून 1,000 होतो, म्हणजे 500 हा त्याचा अर्धा झाला. साडे असं आपण अर्ध्याला म्हणतो, म्हणजे 38.5 म्हणजेच किती झाले, 38.5 म्हणजेच 38,000 आणि 500. पुढे अधिक 325, आता 300 म्हणजे 100चा सव्वा म्हणजेच किती येतो 25, म्हणजेच 325 हे किती होणार तर 325. किती होणार 325. त्याच्यानंतर आहे पाऊनशे. पाऊनशे ह्याचा अर्थ काय होतो, पाऊनशे पहा 100 200 आपण म्हणतो, मग 25 हे सव्वा, त्याच्यानंतर 50 हे 100चा अर्धा आणि त्याच्यानंतर 75 म्हणजेच पाऊनशे, कारण 100 असं आपण म्हणतो, 100 म्हणजेच 100, मग पाऊनशे म्हणजेच काय 75 हा पाऊनशे असणार आहे. मग 75 जर मी इथे घेतलं आणि ह्या सगळ्यांची बेरीज केली, पहा मी बेरीज कशी केली, एकाखाली एक मांडलेत आणि कुठून मांडलेत तर उजवीकडून डावीकडे, पहा उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे मांडायचे नाहीत, हे अंक एकाखाली एकच आले पाहिजेत तरच उत्तर बरोबर येणार. पहा येथे 5 अधिक 5 आणि 0 किती होतात, किती होतात 10, 10चा 0, हातचाला 1, त्याच्यानंतर 7 अधिक 2 9 आणि अधिक 1 किती होतात? 10. 10चा परत 0, 10चा 0, परत हातचा आला 1. त्याच्यानंतर पहा 5 अधिक 3 किती होतात? तर 8 आणि हातचा 1 9. असे किती होतात? इथे तुम्हाला 900 दिसते आणि 900 हे एकाच ह्याच्यामध्ये पहा पूर्ण आपण केलेले पण आहे, पूर्ण करायची गरजसुद्धा नाही, कारण ऑप्शनमध्ये आपल्याला डायरेक्ट 900 एकाच ठिकाणी दिसते. बाकीच्यांमध्ये आहे का? शेवटी जे 3 अंक आहेत ते 900 आहेत आणि बाकीचं 38 जशास तसं येणार आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक 1 हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे, 38,900. पुढे पाहूया पुढचा प्रश्न. पहा पुढचा प्रश्न कशा प्रकारे विचारलेला आहे. हा सुद्धा अतिशय सोपा दिसतोय, फक्त शब्दामध्ये मांडलेला आहे. शाब्दिक, ह्याला शाब्दिक उदाहरण असं म्हणतात. पहा पोलिओ निर्मूलन अभियानामध्ये 2012 साली नागपूर जिल्ह्यात 3,17,528 बालकांना व अमरावती जिल्ह्यात 2,04,537 बालकांना पोलिओ डोस देण्यात आले. तर एकूण किती बालकांना पोलिओ डोस देण्यात आले? एकदम साधा प्रश्न आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये आणि नागपूर जिल्ह्यामध्ये दोन जिल्हे आहेत, त्यांच्यामध्ये किती जणांना, किती बालकांना पोलिओ डोस म्हणजे किती छोट्या बाळांना पोलिओ डोस दिले ते ती इथे संख्या दिलेली आहे. आणि असे एकूण दोन जिल्ह्यातील किती बालकांना म्हणजेच किती बाळांना इथे पोलिओ डोस दिलेला आहे. मग आपल्याला साधं सिंपल फक्त बेरीज करायचे आहे. पहा बेरीज पण पूर्ण करायची गरज नाही, तुम्हाला एकदम शॉर्टकट सांगतो, उत्तर लगेच येऊन जाणार आहे आणि हेच शॉर्टकट ट्रिक्स तुम्हाला वापरायचे आहेत. पहा इथे हे एक 3,17,528 528 हे कोणत्या जिल्ह्यातलं आहे? हे आहे नागपूर जिल्ह्यात. कुठे? नागपूर जिल्ह्यात हे एवढे पोलिओ जे आहेत ते बालकांना पोलिओ डोस दिलेला आहे. त्याचबरोबर 2,04,000 आणि 537 हे कुठे दिलेलं आहे? तर हे आहे अमरावती जिल्ह्यात, अमरावती. आणि एकूण आपल्याला विचारले आहे, मग ह्यांची बेरीज करा, साधं सिंपल आहे. 8 आणि 7, 8 आणि 7 किती होतात? 15, 15चा 5, हातचाला 1. इथे 2 आणि 3 5 आणि हातचा आलेला 1 6 होतात. 65 असं तुम्हाला एकाच ठिकाणी दिसून येतंय, तुम्हाला डायरेक्ट उत्तर मिळणार आहे, पुढे करायची गरज सुद्धा नाही. पर्याय क्रमांक 3 हे अगदी बरोबर उत्तर असणार आहे. करायचं असेल तर तुम्ही करून बघू शकता, तुम्हाला उत्तर तेच मिळणार आहे. 5 अधिक 5 किती होतात? 10, 10चा 0, हातचा आला 1, 7 आणि 4 11, 11 आणि हातचा आलेला 1, 12चा 2, परत इथे हातचा 1, 1 अधिक हातचा आलेला 1, 2 होतात आणि 3 आणि 2 होतात 5. पहा तेच उत्तर आलेलं आहे. म्हणजेच तुम्ही शॉर्टकटमध्ये वेळ वाया न घालवता तुम्ही डायरेक्ट शेवटचं उत्तर पाहून ह्याचं पूर्ण करू शकतात. ह्याच्यामध्ये तुम्हाला 2 मार्क पक्के आहेत असं समजा, कारण बेरीजच करायचं आहे, त्याच्यामुळं अतिशय असं सोपं असणार आहे. पुढे पहा पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न तुम्हाला इथे वेगळा थोडा दिसून येतोय. एक्स वाय झेड वापरलेला आहे, एक्स वाय झेड असं वापरलेलं आहे. पहा इथे तुम्हाला विचारलेलं आहे एक्स वाय वाय झेड अधिक एक्स झेड झेड वाय आणि त्याचं उत्तर येतं काय, उत्तर काय येतं तर वाय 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 वाय, किती वेळेस 4 वाय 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 असं त्याचं उत्तर दिलेलं आहे. मग काय विचारलं आहे तर एक्स वाय झेडच्या जागी अनुक्रमे कोणते अंक येतील. आता तुम्हाला डायरेक्ट ऑप्शन दिलेले आहेत. पहिले हे सोडवत असताना तुम्ही पहिले ऑप्शन चेक करायचे आहेत. पहा जो पहिला अंक दिलेला आहे तो एक्स दाखवतो, दुसरा वाय आणि तिसरा काय दाखवतो झेड. मग पहिला आपण चेक करून बघू, असं ज्यावेळेस दिलेलं असेल त्यावेळेस तुम्ही चेक करून बघू शकता डायरेक्ट. पहा इथे झेड वाय, वाय झेड, इथे वाय झेड, म्हणजे ह्या तिघांची उत्तरं आपल्याला बरोबर मिळणार आहेत, सारखीच असणार आहेत. म्हणजेच एक्सच्या ठिकाणी 3 टाका, सॉरी वायच्या ठिकाणी 3 टाका आणि झेडच्या ठिकाणी 0 टाका, किंवा झेडच्या ठिकाणी 3 टाका आणि वायच्या ठिकाणी 0 टाका, तुम्हाला उत्तर हे वाय बरोबरच मिळणार आहे. सॉरी इथे जर आपण वायच्या ठिकाणी 3 टाकला आणि झेडच्या ठिकाणी 0 टाकला, वायच्या ठिकाणी 3 टाकला आणि झेडच्या ठिकाणी 0 टाकला तर त्यांची बेरीज तुम्हाला 3च मिळणार, म्हणजे वायच मिळणार. पण एक्सच्या बाबतीत इथे काय आहे 4 आहे आणि 4 अधिक 4 केले तर 8 होतात आणि इथे आपण वाय किती घेतला 3, म्हणजे हे उत्तर येणार का नाही, आणि म्हणून हा जो पर्याय आहे पहिला पर्याय बाद होतो. दुसरा पर्याय पहा 2 2 वाय 2 आणि सॉरी वाय किती 4 आणि झेड 2, वाय 2 वाय 4 आणि झेड 2 बेरीज केले तर 6 होतात आणि इथे 6 आपल्याला वाय दिलेला आहे का नाही, मग वाय 4 आहे, ह्या पण ऑप्शन येत नाही. त्याच्यानंतर तिसरा जर आपण करून बघितला तर ह्या दोघांचे बेरीज 8 होते, पण इथे 8 वगैरे आहे का, 8 किंवा जर आपण वाय 6 घेतला तर इथे 6 यायला पाहिजे होता, तसा 6 येतो का नाही, म्हणजे हा पण ऑप्शन बाद झाला. मग शेवटचा उरलेला पर्याय तेच उत्तर बरोबर असणार आहे. पहा इथे तुम्ही करून बघू शकतात, अगदी बरोबर येणार आहे. एक्सच्या ठिकाणी बघा, एक्सच्या ठिकाणी 4, त्याच्यानंतर वायच्या ठिकाणी किती 8, त्याच्यानंतर वायच्या ठिकाणी 8, झेडच्या ठिकाणी 0.
एक्सच्या ठिकाणी 4, झेडच्या ठिकाणी 0, झेडच्या ठिकाणी 0 आणि वायच्या ठिकाणी 8. अशा प्रकारे जर तुम्ही बेरीज केली तर ही सुद्धा 8 येईल, ही सुद्धा 8 येईल, ही सुद्धा 8 येईल आणि ही सुद्धा 8च मिळेल. आणि अशा प्रकारे तुम्हाला वायची किंमत 8 दिलेली आहे आणि उत्तरसुद्धा 8 8 8 असं वायच्या ह्याच्यामध्येच येतं. अतिशय सोपा प्रश्न आहे, समजला असेल असं मी गृहीत धरतो. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा, ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला शाब्दिक उदाहरण दिसतंय, शब्दामध्ये मांडलेलं आहे आणि तेच उदाहरण तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचं आहे. आदित्यला केरळ सहलीसाठी जाण्यासाठी 9,500 प्रवास खर्च म्हणजेच प्रवास करण्यासाठी 9,500 लागणार आहेत किंवा लागतील व 7,250 रुपये इतर खर्च दुसरा खर्च करण्यासाठी, तर त्याचे केरळ सहलीसाठी एकूण किती रुपये खर्च झाले? प्रवास खर्च झाला त्याचा 9,500 आणि त्याचबरोबर 7,250 दुसरा खर्च झाला, तर एकूण किती खर्च झाला असं विचारलंय. अतिशय सोपं आहे. 9,500 म्हणजेच काय, 9,500 म्हणजेच काय, 9,500. 9,500 म्हणजेच किती, 9,500. आणि 7,250 किती, 7,250. 7,250 म्हणजेच 1,000चं काय करतो आपण, 7.25. आता 7,000 मी घेतो, सव्वा सव्वा म्हणजेच किती, 500 म्हणजे अर्धा, तर सव्वा म्हणजेच किती असणार आहे, 250. मग 250 म्हणजेच 250 जर आपण इथे बेरीज केली, 250 हजारचा सव्वा म्हणजेच 250, 500 म्हणजे अर्धा आणि 750 म्हणजे पाऊण. ह्यांची जर बेरीज केली तर इथे 0 येतो, इथे 0 येतो, इथे 7 येतो आणि इथे किती होतात, 9 अधिक 7 16. किती झाले, 16,750. 16,750 म्हणजे 6,750. कुठे दिसतंय, 6,750. पहिलाच ऑप्शन आपल्याला दिसून येतो आणि म्हणून पहिलाच पर्याय बरोबर आहे. 750 म्हणजे पाऊण हजारचा पाऊण आहे म्हणून लक्षात ठेवा. 16,750 म्हणजेच 6,750, म्हणजे 17,000ला फक्त 250 रुपये कमी आहेत आणि म्हणून पर्याय क्रमांक 1 हे उत्तर अगदी बरोबर आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पहा पुढचा प्रश्न काय आहे. पुढचा प्रश्न अशा प्रकारे तुम्हाला दिसतोय, दोन खांबांची उंची. हा पण शाब्दिक उदाहरण आहे. दोन खांबांची उंची अनुक्रमे म्हणजे दोन खांब आहे, त्याच्यातल्या पहिल्या खांबाची उंची आहे 117 सेंटीमीटर, सेमी म्हणजे सेंटीमीटर व 105 सेमी सेंटीमीटर. जर दोन खांब एकमेकांना जोडून एक खांब तयार केला, दोन खांब आहेत त्यांच्यापासून एकच खांब तयार केला, तर ते खांबांची एकूण उंची किती? अतिशय सोपं आहे. दोन खांब होते, दोन खांब मी एकत्र जोडले तर त्या दोघांची लांबी एकत्र मिळून येणार आहे. आणि जर मी इथे बेरीज केली 117 अधिक 105 ह्यांची जर मी बेरीज केली तर 7 अधिक 5 12चा 2, हातचाला 1, 1 अधिक 1 होता 2 आणि 1 अधिक 1 2, 222, 222 सेंटीमीटर, 222 सेंटीमीटर असा पर्याय आपल्याला इथे कुठेही दिसत नाही. 222 मीटर आहे, ह्याला बरोबर करू नका, हे मीटरमध्ये दिलेलं आहे आणि हे जर तुम्ही केले तर हे चुकीचं येणार, कारण इथे फक्त 222 आपल्याला दिसलं की बरोबर आपण डायरेक्ट करून देतो, पण तिथे मीटरमध्ये दिलेलं आहे आणि आपलं उत्तर मिळालं कशामध्ये, सेंटीमीटरमध्ये. मग तुम्ही एक करू शकतात, कारण 222 तर मीटरमध्ये होतं, 222ला तुम्ही 222 सेंटीमीटरला तुम्ही मीटरमध्ये करू शकतात. आता पहा, 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर असतं, 1 मीटर बरोबर 100, 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर, 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर. मग पहा इथे 200 सेंटीमीटर म्हणजेच किती मीटर येणार, तर 1 मीटर बरोबर 100 असेल तर 200 म्हणजेच किती झाले, 200 म्हणजे 2 मीटर झाले आणि 200 वरती म्हणजे जिथे आपण पॉईंट देऊ शकतो 2.22, 2.22 मीटर. पहा 200, 200, पहा 222 सेंटीमीटर, सेंटीमीटर म्हणजेच किती येणार तर 2.22 मीटर. आणि असं उत्तर तुम्हाला कुठे दिसतं तर पर्याय क्रमांक 4 हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. मग पहा इथे पुढचा प्रश्न आहे, हा सुद्धा अतिशय सोपा आहे, बेरीजच फक्त करायचे आहे. कोल्हापुरातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी 5 सेवाभावी संघटनांनी अनुक्रमे 12,870, 13,850, 9,640, 25,390, 7,450ची मदत केली, तर एकूण किती रुपये मदत निधी जमा झाला? म्हणजे जे संघटना आहेत, सेवाभावी सेवा करणाऱ्या ज्या संघटना आहेत त्यांनी डोनेशन दिलं पूरग्रस्तांना, तर एकूण किती निधी जमा झाला, किती फंड जमा झाला, तर फक्त सगळ्यांची बेरीज करा. पहा बेरीज करत असताना जे अंक आहेत ते एकाखाली एक लिहा पहिले. तर इथे किती आहे पहा, हे जे आहे किती आहे 12,870, हे मी वरती लिहितो थोडं कारण इथे खाली बसणार नाहीत कारण 5 संख्या आहेत. 12,870, 12,870, त्याच्यानंतर 13,850, 13,850, त्याच्यानंतर 9,640, त्याच्यानंतर 25,000, 390 आणि शेवटचा आहे 7450, 7450. ह्या सगळ्यांची जर मी बेरीज केली इथे तर पहा 0 0 0 इथे काय येईल शेवटी 0 येईल. त्याच्यानंतर 7 अधिक 5 12, 12 अधिक 4 16, 16 अधिक 9 25, 25 अधिक 5 केले तर 30 आणि इथे येईल 0, म्हणजे हातचा 3 इकडे मी लिहून ठेवतो. त्याच्यानंतर पहा, आता पहा पुढे करायची गरज नाही आपल्याला, 0 0 ह्याच्यामध्येच दिसतंय, पण आपण करून पाहू एवढं येतं का. त्याच्यानंतर आहे 8 8 16, 16 आणि 6 22, 22 आणि 3 25, 25 आणि 4 25 आणि 4 29, 29 आणि 3 32, 32चा 2, हातचा परत 3 येणार, हातचा परत 3 येणार पहा. त्याच्यानंतर 2 अधिक 3 5, 5 अधिक 9 14, 14 अधिक 5 19, 19 आणि इथे 26, 26 आणि 29, 26 आणि हा चाललेला 3 29 म्हणजेच 9 येणार. त्याच्यानंतर हातचा 2 येईल आणि त्याच्यानंतर 1 अधिक 1 अधिक 2 4 आणि हा हातचा 2 म्हणजेच 6. 69,200. एकूण किती निधी जमा झाला तर 69,200 आणि म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला तर मग पुढे पाहूया. पुढे इथे प्रश्न संपलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकतात. त्याचबरोबर जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ ह्या माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत जातील. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये बस एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू वजाबाकी घेऊन. वजाबाकी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत आणि म्हणून पुढे व्हिडिओ पाहत राहा तुम्हाला. आणि ह्याच्या अगोदर जर तुम्ही व्हिडिओ पाहिलेले नसतील तर संख्याज्ञान ह्याचे जे व्हिडिओ आहेत ते डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेले आहेत, त्याचबरोबर तुम्ही सर्च करूनसुद्धा ते व्हिडिओ पाहू शकतात. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच.